ज्येष्ठ समाजसेवक तथा MK फाउंडेशनचे संस्थापक महादेव कोगनुरे यांच्या हस्ते इन सोलापूर न्यूज चॅनलच्या कार्यालयातील श्री गणरायाचं पूजन करण्यात आलं.
प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही इन सोलापूर न्यूज चॅनलच्या कार्यालयात श्री गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आली असून दररोज विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते श्री गणरायाचं पूजन करण्यात येत आहे. शनिवारी सकाळी 11:30 वाजता ज्येष्ठ समाजसेवक तथा MK फाउंडेशनचे संस्थापक महादेव कोगनुरे यांच्या हस्ते श्रींचं पूजन करण्यात आलं. यावेळी अजित पाटील, श्रीकांत माळगे, अनिकेत फताटे, महांतेश बगले, वैभव वाकडे, रविकांत भनमाने आदींची उपस्थिती होती. शिवानंद स्वामी यांनी पौरोहित्य केलं. विधिवत पूजनानंतर श्रींची आरती करण्यात आली. यावेळी वृत्तसंपादक गिरीश मंगरुळे यांनी स्वागतपर प्रास्ताविक करून महादेव कोगनुरे यांच्या सामाजिक कार्याचा आढावा घेतला. त्यानंतर इन सोलापूर न्यूजचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. दरम्यान गेली अनेक वर्षे आपण निस्वार्थीपणे सामाजिक काम करत आहोत, त्याचीच पोहोचपावती म्हणून मी राजकारणात यावं अशी सर्वांचीच इच्छा आहे. जनतेनं आशीर्वाद दिल्यास निश्चितच मी खूप काही करून दाखवेन अशी ग्वाही महादेव कोगनुरे यांनी दिली.
कलेक्टर साहेबाकडं एक निवेदन घेऊन गेलो होतो. त्यावेळी कलेक्टरनी मला टाईम दिले नाहीत, कारण माझ्यासोबत काही शेतकरी होते सोबत. शेतकऱ्यांनी वाटलं हे साधा माणूस आहेत म्हणून हे प्रशासकीय अधिकारी टाईम देत नाहीत. म्हणून असे माणसं जर राजकारणात आले तर आमच्या शेतकरीसाठी असतील, महिला भगिनीसाठी असतील, युवकासाठी काम करत असतील, म्हणून जनतेची मागणी येत आहे. तर मी ह्या माध्यमातून सोलापूरवासियांना एवढं सांगेन, आपण माझ्या पाठीशी राहा आणि नक्कीच मी राजकारणातून जनतेसाठी जास्तीत जास्त काम करेन, एवढंच या माध्यमातून तुम्हाला आश्वासन देतो. आणि मला खूप काम करायचं आहे. काही युवक सोलापुरात शिकून पुणे बॉम्बेला गेलेले आहेत. आत्ताच तुम्हाला म्हणजे अजून एकदा विशेष करून सांगतो, मी जेव्हा 2008मध्ये सागर सिमेंट नवीन ब्रँड आणून त्या माध्यमातून कित्येक लोकांना रोजगार निर्मिती करून दाखवलेत. असे खूप कामं करायचे आहेत. आणि आता हे जे काम करतो मी सागर सिमेंटकडून जो मला पगार मिळतो आणि सागर सिमेंटने थोडा बहुत वह्याच्या माध्यमातून मदत करतात, ह्याच्यावर हे करतायत. आणि लोकांना वाटतो की पगारातून काम करणारा हा व्यक्ती म्हणजे कमी असतात की प्रत्येकाने प्रत्येकांचा पडलेला असतो, मी अजून काय कमवू, किती कमवू, घर घेऊ, बंगला घेऊ, गाडी घेऊ, हे स्वप्न असतात. पण महादेव कोगनुरेमध्ये हे जनतेसाठी काहीतरी करावं हे स्वप्न आहे, म्हणून हे लोक म्हणजे लोकांच्या मनात आहे मी राजकारणात यावं.
दरम्यान खासदार प्रणिती शिंदे यांच्या कार्यपद्धतीचं मनापासून कौतुक करताना लोकसभा निवडणुकीत त्यांनी मिळवलेलं घवघवीत यश, त्यानंतर तात्काळ त्यांनी कामकाजाला केलेली सुरुवात या सर्व गोष्टी निश्चितच प्रेरणादायी असल्याचे गौरवोद्गारही त्यांनी काढले. आपलं सामाजिक काम बघून निश्चितच ते आणि ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे आपल्याला विधानसभा निवडणुकीत न्याय देतील असा आशावादही महादेव कोगनुरे यांनी व्यक्त केला.
खरं तर मी ह्या माध्यमातून आमचे मार्गदर्शक प्रणितीताई शिंदेंना धन्यवाद देतो की त्यांच्या माध्यमातून मला एक राजकीय व्यासपीठ मिळालं आणि जनतेसाठी काम करण्याची संधी मिळाली. तर हे मी महादेव कोगनुरे एकामुळं झालं असं म्हणणार नाही आहे. माझे जे म्हणजे काँग्रेसमध्ये जे मानेसाहेब असतील, हसापुरे साहेब असतील, शेळके साहेब असतील, बाबा मिस्त्री साहेब असतील, सगळ्यांच्या साथीने ताईचं यश मिळालं. आणि खास करून सांगायचं म्हटलं तर प्रणितीताईचं काम करण्याची पद्धत वेगळं आहे. आता बघा, <clears throat> प्रत्येक राजकारणांचं जेव्हा इलेक्शनमध्ये गावोगाव फिरत होते, सगळ्यांना सांगत होते मला निवडून द्या, तुमचे प्रत्येक काम मी काम करेन म्हणून. पण ताईंनी लोकसभेच्या शपथ घेण्याच्या अगोदर प्रत्येक विजय झाल्यावर प्रत्येक गाव भेटी दौरा केले आणि त्यांचे कामाचे काय काय आहे निवेदन घेऊन मग शपथविधी घेतले. तसे त्यांचं काम करण्याची पद्धत वेगळं आहे. ताईकडून पण आपल्याला खूप मार्गदर्शन लाभणार आहे. ताईच्या मार्गदर्शनानुसारच आपण विधानसभा लढणार आहे. आणि माझं सामाजिक काम बघून प्रणितीताई असतील आणि सुशीलकुमार शिंदे साहेब असतील, मला नक्की न्याय देतील आणि मी काँग्रेसकडून मला तिकीट मिळण्यास मला शाश्वत आहे.
यावेळी इन सोलापूर न्यूज चॅनल गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष तथा उपसंपादक दीपक सोमा, सल्लागार तथा कार्यकारी संपादक पद्माकर कावळे, उपाध्यक्ष कृष्णा रेळेकर, दिनेश शिंदे, खजिनदार बाबू चिप्पा, पूजा समिती प्रमुख महेश येमूल, स्वागत समिती प्रमुख महेश उंडाळे, कपिल कुचन आदींची उपस्थिती होती.